नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे. संडेला काहीतरी मुलांना स्पेशल हवं असतं, म्हणून आजची रेसिपी आहे ब्रेड पकोडा किंवा ब्रेड पॅटीस असंही तुम्ही म्हणू शकता. यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. चला तर मग किचनकडे. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा, 7 ते 8 मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, मुठभर कोथिंबीर, एक कढीपत्त्याची दांडी आणि घरचे हे ओव्याची पानं आहेत ती मी घेतलेली आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन जाडं भरडं वाटून घेणार आहोत. बघू शकता सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. कढीपत्ता आपण फोडणीसाठी तसाच ठेवून देणार आहोत. कांदा पातळ चिरून घालणार आहोत. कोथिंबीर ही बारीक चिरून मगच आपण घालणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही, मी अर्धा किलो बटाटे म्हणजे 3 मोठे बटाटे आहेत हे, आणि एक 50 ग्रॅम वाटाणा म्हणजे अर्धा पावपेक्षा कमी इतका वाटाणा मी घेतलेला आहे आणि तो 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत कुकरला. चांगला मऊसर हे दोन्हीही शिजवून घेतलेला आहे मी. इथे मी 1 कप बेसन पॅटीसला कोट करण्यासाठी किंवा पॅटीस बुडवण्यासाठी याच्यामध्ये आपण एक बॅटर तयार करून घेतोय. 1.5 कप चण्याचं पीठ घेतलेलं आहे मी, बेसन घेतलेलं आहे. अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये आपले पॅटीस कुरकुरीत होतील. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण जास्त घट्ट नाही किंवा खूप सारं पातळ नाही, पातळपेक्षा थोडीशी कन्सिस्टन्सी पातळ घेणार आहोत आपण. असं करून आपण हे भिजवून घेणार आहोत पाण्यामध्ये व्यवस्थित. ओवा घालते मी थोडासा, हातावरती क्रश करून मी ओवा घालून घेतलेला आहे. ओव्याने खूप छान चव येते म्हणून आपण ओव्याची पानंही घेतलेली आहेत, ती आपण स्टफिंगमध्ये घालणार आहोत. आता हँड मिक्सरच्या साहाय्याने आपण हे पीठ व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. पिठात अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. आता इथं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे, त्याने व्यवस्थित भिजवून घेते पीठ. या पिठासाठी आपल्याला 3 कप इतकं पाणी लागलेलं आहे. 3 कप पाणी घालून आपण एक पातळसर कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवून घेणार आहोत. हे इथं 3 कप इतकं पाणी घालून मी व्यवस्थित असंच पीठ भिजवून घेतलेलं आहे. अशाच कन्सिस्टन्सीचं पातळसर आपल्याला पीठ हवं आहे. जास्त घट्ट असं पीठ घेतलं आपण तर ते खूपच जाड होतात पॅटीस आणि चांगले लागत नाहीत. इथं वाटाणाही खूप छान शिजलेला आहे, बटाटेही. चला आता आपण स्टफिंग बनवून घेऊया पॅटीसमध्ये जे आतमध्ये घालणार आहोत आपण ते. इथं कढई गरम करत ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये एक पळी, किटलीतली पळी आहे ही, एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि मोहरी घालतीये फोडणीसाठी. मोहरी चांगली तेलामध्ये तडतडल्यानंतर आपण जिरे घालणार आहोत.
आता इथे मी जिरेही घालून घेतलेले आहेत. कढीपत्ता इथेच घालणार आहोत, याचा खूप छान वास येतो. कढीपत्ता चांगला फोडणीत बसला की मग या फोडणीचा आपल्याला खूप छान सुरेख चव येते फोडणीला. आता आपण जो पातळ स्लाइस करून घेतलेला कांदा होता तोही इथे घालून घेत आहोत. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. जी ओव्याची पानं आपण व्यवस्थित कट करून घेतली होती तीही मी टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. आता कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलावरती छान परतून घेणार आहोत आपण, ज्यामुळे आपल्या स्टफिंगमध्ये कांदा वेगळा होणार नाही, व्यवस्थित स्टफिंगमध्ये राहील. त्यामुळे आपण असा व्यवस्थित कांदा मिक्स करून घेणार आहोत त्याच्यामध्ये. कांदा थोडा भाजून झाल्यानंतर जे आपण मिक्सरमध्ये अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर वाटून घेतलं होतं तेही मी याच्यामध्ये घालून घेत आहे. व्यवस्थित बारीक गॅसवरती हेही आपल्याला खूप छान भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या अद्रक लसूणचा आपल्या स्टफिंगला जास्त उग्र वास येणार नाही. त्यामुळे तेलात हे खूप छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी बारीक गॅसवरती आपल्याला मस्त असं हे भाजून घ्यायचं आहे. छान असं हे भाजून झाल्यानंतर आपण हळद घालून घेणार आहोत. नंतर आपण बटाटा आणि वाटाणा जो व्यवस्थित शिजवून घेतला होता तोही घेणार आहोत आणि व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत या स्टफिंगमध्ये आपण. बघू शकता तुम्ही किती छान आपला बटाटा शिजलेला आहे, अगदी पटकन मॅश होतोय. असाच बटाटा आपल्याला शिजलेला हवा आहे, त्यामुळे ब्रेडमध्ये पॅटीस अगदी व्यवस्थित बसलं जातं, बाहेर तेलात सुटलं जात नाही. असं पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने मी असं मिक्स करून घेते. चांगलं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे हे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून स्टफिंग अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडासा चाट मसालाही मी इथं घालून घेतलेला आहे. चाट मसाल्याने खूप छान चव येते म्हणून थोडासा चाट मसाला घातलेला आहे मी. तो आता हे सगळं स्टफिंग व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर लास्टला आपण भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती तीही इथं घालणार आहोत. या कोथिंबीर अशी वरून घातल्यानंतर पॅटीस खाताना खूप छान पॅटीसमध्ये ही कोथिंबीर लागते, त्यामुळे अशी सगळी प्रोसेस झाल्यानंतरच आपण ही कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि स्टफिंग चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता इथं आपलं स्टफिंग रेडी आहे. चला तर स्टफिंग थंड झाल्यानंतर व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ब्रेडच्या स्लाइसवरती आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मी चमच्याने एका ब्रेडच्या स्लाइसवरती स्टफिंग घेतलेलं आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे असं.
लावून झाल्यानंतर दुसरं ब्रेड त्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. दोन भरून दाखवते मी तुम्हाला. असं एकसारखं व्यवस्थित चारी बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे स्टफिंग आपल्याला. आता इथं दोन्ही पॅटीस भरून झालेले आहेत. कट करून दाखवते तुम्हाला. मधून असं सुरीने कट करून घ्यायचं आहे याला, असं व्यवस्थित पॅकवरून थोडं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टफिंग आणि ब्रेड वेगळे होणार नाही आहेत. आता आपलं पीठही व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. असं हेच तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त कडकडीत गरमही नको आणि कमीही नको, अगदी मीडियम स्टेजवरती आपल्याला हे तेल गरम झालेलं असायला हवं. तेल एवढं टाकायचं आहे की आपलं पॅटीस व्यवस्थित बुडली गेली पाहिजे त्या तेलामध्ये. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण पॅटीस टाकून घेणार आहोत तेलामध्ये. तोपर्यंत तेल गरम होतंय तोपर्यंत आपण पीठ पाहूयात. अशा व्यवस्थित पीठ भिजलं गेलेलं आहे आपलं. आता आपण पॅटीस आहे त्यामध्ये घालून घेऊयात. असं दोन्ही बाजूनी चांगलं डीप करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं नाही आहे, अगदी मीडियम कन्सिस्टन्सी आहे पिठाची. आता आपण सोडून घेऊयात तेलामध्ये. बिना सोडा घालताही खूप छान वरची पारी अगदी कुरकुरीत आणि छान फुगली जाते. खूप छान होतात अशा पद्धतीने केलेले पॅटीस. मीडियम गॅसवरतीच आपल्याला पॅटीस तळून घ्यायचे आहेत. स्लो गॅस केला तर पॅटीस खूप सारं तेल ओढलं जातं, त्यामुळे आपल्याला फुलही करायचं नाही. फुल केलं तर पटकन तळले जातात आणि कच्चे राहतात आतून, त्यामुळे बारीकही करायचं नाही आणि फुलही करायचं नाही. मीडियम गॅसवरतीच आपल्याला पॅटीस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. बेसन कच्चं राहणार नाही, व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता असं पटकन उलटलं जातंय. जोपर्यंत आपोआप पॅटीस उलटलं जात नाही तोपर्यंत उलटायचं नाही. जबरदस्तीने उलटलं तर पॅटीस तुटण्याची शक्यता असते आणि तेलात सगळं स्टफिंग बाहेर येतं, त्यामुळे आपलं तेलही खराब होतं. आता पलटी करते मी. अजून हे भाजलेलं नाही आहे, थोड्याच वेळात भाजलं जाईल. मग आपण असंच उलटून घेऊयात. एक 5 ते 6 मिनटं लागतात पॅटीस दोन्ही बाजूनी खरपूस भाजण्यासाठी. व्यवस्थित दोन्ही बाजूनी पलटी करत मी व्यवस्थित पॅटीस भाजून घेतलेले आहेत.
चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पॅटीस भाजून घेणार आहोत आपण. बाहेर जे पॅटीस खातो ते वरून पिवळे असतात, पीठ कच्चं असतं, त्यामुळे कधी कधी पोटाला आपल्या त्रास होतो. पण घरी जर आपण अशा पद्धतीने पॅटीस व्यवस्थित भाजून घेतले तर पोटाला अजिबात त्रास होणार नाही. आणि ओवा घातलेला आहे आपण. घरी सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतात, व्यवस्थित आपण करून घेतो, त्यामुळे आपल्याला तब्येतीला त्रास होण्याची काही शक्यता नसते. त्यामुळे घरी बनवून असे खाऊ घातले तर खूप छान होतात पॅटीस. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता दाखवते मी, व्यवस्थित गोल्डन ब्राऊन भाजून घेतलेले आहेत मी. अगदी छान कुरकुरीत मस्त होतात पॅटीस. अशाच पद्धतीने मी सगळे पॅटीस करून घेणार आहे. अशा पद्धतीने जर पॅटीस केले तर खूप कमी तेलकट होतात, जास्त तेलकट होत नाहीत, जास्त पचपचीत असं तेल राहिलं जात नाही. अशा पद्धतीने सगळे मी पॅटीस करून घेतलेले आहेत. अगदी सुरेख आणि छान चव अप्रतिम होईल. तुम्हाला जर ही पॅटीसची रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.